मानगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राजकीय पक्षाकडून मोर्चा बांधणी सुरू आहे मानगावमध्ये राष्ट्रवादीला शिवसेनेने राजकीय धक्का दिला आहे न्हावे ग्रामपंचायत उपसरपंचासह अनेक कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला या सर्वांचा मंत्री भरत गोगावले यांनी स्वागत केलं आज आमच्या लोनेरे विभागातील नावे गावातील आमचे उपसरपंच माजी उपसरपंच सदस्य आणि असंख्य कार्यकर्ते आज आपण पाहत आहे आज याच ठिकाणी आपल्या या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे मी त्यांचं पहिलं मनापासून सर्ष स्वागत करतो अभिनंदन करतो संपर्क प्रमुख अरुण जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ त्यानंतर आमचा निलेश आमचा निलेश त्यानंतर विभाग प्रमुख आमचा रवी आमचा महेंद्र त्यानंतर माझे सभापती आमचा अक्षय अंधारे आणि इतर आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे गावाचा भागाचा परिसराचा विकास हा एकच ध्याप जो एकनाथ शिंदेसाहेबांनी आम्हाला जो काही मूळमंत्र दिलेला आहे विरोधकांनी किती काही टीका टिप्पणी केल्या तरी आपण त्यांना विकासाच्या माध्यमातून उत्तर देऊया आणि आपण गावाचा भागाचा परिसराचा विकास करूया ज्याला ज्याला काय अडी अडचण असते त्याला सामोरं जाण्याचं काम आम्ही करत असतो आता परवा नदीचा कार्यक्रम झाला आपण पाहिलंच लोनेरे असेल गोरेगाव असल मानगाव असेल इदमपूर असल मेळ्या असेल महार असल बिरवाळी असेल भव्य दिव्य आमच्या कार्यकर्त्यांनी युवासैनिकांनी सगळ्यांनी महिला गाडीसहित सहित कार्यक्रम पार पडले एका एका ठिकाणी पन्नास पन्नास गोविंदा आले महाडला या ठिकाणी आज न्हावे ग्रामपंचायत उपसरपंच आणि समवेत त्यांचे माजी उपसरपंच आणि सदस्य आणि सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहेत जे उद्धव ठाकरे गटाचे असतील किंवा राष्ट्र अलीकडच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे प्रवेश केले होते परंतु गेले अनेक वर्ष त्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं प्रत्येक निवडणुकीमध्ये कुठलाही मोबदला न घेता प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांनी काम केलं परंतु कुठल्याही विकास कामांची त्यांना जी खात्री त्या ठिकाणी मिळू शकली नाही किंवा विकासकामं झाली नाही आणि म्हणून हे तरुण वर्ग जे आहे त्यांचे जी, जी काही विकास कामं असतील मग मा गावाचा विकास असतील आपल्या विभागाचा विकास असेल किंवा वैयक्तिक आहे जी आडी अडचण आहे कुठेही तिथे त्यांचं काम झालेलं नाही आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे नेतृत्व आदरणीय कॅबिनेट मंत्री भरतश्वर गोबाले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज सर्वांनी एकत्रितपणे निर्णय घेऊन या ठिकाणी गावाच्या विकासासाठी कुठलाही अपेक्षा न ठेवता या ठिकाणी त्यांनी या आज पक्षप्रवेश केलेला आहे आणि म्हणून नामदार भरश्वर ढोबाले साहेबांनी या सर्व तरुण फळीला या ठिकाणी भवि भविष्यात निश्चितपणाने आश्वासन दिलेलं आहे की राहिलेली विकास कामं असतील किंवा वैयक्तिक कामं असतील ते निश्चितपणाने या ठिकाणी केली जातील असं आश्वासन दिलेलं आहे आणि त्या आश्वासनानुसार यांनी आज पक्षप्रवेश केलं त्यांचं या शिवसेने कुटुंबामध्ये स्वागत केलेलं आहे